आमच्या मायबापाचं जीवन गेलं तुमचं बीजेपीचं काम करताना.
कोणाला न्याय देऊन आले? न्याय कोणाला देऊन आले?
तुझं माझं तिकीट कापलं गेलं का? कापलं गेलं?
मी किती वर्ष जास्त वाचतात? अठरा वर्ष झाले मला काम करून.
किती वर्ष झाली हीच बाई, तिला एकीला सीट देतात.
झाले का? मी ऑपरेशन केलेली बाई, माझं एवढं गर्भपिशवीचं ऑपरेशन पंधरा दिवसात मी तुमच्या मागे फिरले.
घरोघर फिरलो नाही, आज एक घर सोडलं नाही.
नोकरी सोडली मी, नोकरी यांच्यामुळे, माहिती का?
आता माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण जीवन दिलं मी बीजेपीसाठी, लहानपणापासून लहानपणापासून.
आणि माझा निर्णय ठरलेला आहे, आत्मदहन हा निर्णय उद्या होणारच आहे.
मी आत्मदहन करणार आहे.
फक्त निष्ठा पाळून आपण राहिलो एवढ्या वर्ष, पण त्याचं काही किंमत नाहीये पक्षाला.
भारतीय जनता पक्षाला जे मतदान करणारे जे लोक आहेत ना, मराठी सगळे लोक, मला त्यांनाही सांगायचं आहे, हा अदानी अंबानीचा, ह्या सर्व लोकांचा ज्यावेळेला गुजरातचा वरवंटा ज्यावेळेला महाराष्ट्रावरती फिरेल ना, त्यावेळेला ते तुम्हाला बघणार नाहीये, तुम्हाला पण त्या वरवंट्याखाली मराठी म्हणूनच घेणार.